नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत पंधरा ऑक्टोंबरपर्यंत होती. त्यानंतर सोळा ऑक्टोंबरला विधानसभा निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाली आणि आचारसंहिता लागली. या योजनेतील ज्या महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती ती तेव्हा आचारसंहितेच्या कचाट्यात सापडली. मात्र आता आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित अर्जाची छाननी प्रक्रिया लवकर सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थी महिलांची अंतिम यादी बनवण्यात येणार आहे. यावेळी ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत त्या त्रुटी दूर करून अर्जदारांनी पुन्हा अर्ज भरावे असं सांगण्यात येणार आहे. ही राज्य शासनाच्या कोट्यातून आलेली मोठी अपडेट आहे मित्रांनो लाडकी बहीण संदर्भात. एकंदरीत ज्या महिलांनी अर्ज अगोदर भरलं आहे इलेक्शनच्या अगोदर व त्या त्रुटी काही असतात व त्रुटी ज्या निर्माण झालेल्या आहेत त्या दुरुस्त करण्याचं त्यांना टाईम मिळाला नाही, परंतु आता आचारसंहिता संपलेली आहे व लवकरच त्या त्रुटी भरून घ्या असं राज्य सरक सरकारकडून सांगण्यात येणार आहे. तर ती अपडेट तुम्हाला पण ह्या चॅनलवरती मिळून जाईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ही दाबा. धन्यवाद.